गपे. तर मंडळी पाहू शकता इकडे पाऊस किती लागतोय जोरदार. हे बघा आता पाकाडीला सुद्धा पाणी येईल थोड्या वेळात. आताच पावसाचं आगमन झालंय आणि वाजले आहेत साडेतीन बरोबर. हे बघा आणि पाऊस लागतोय, वारा सुद्धा आहे सोबत मित्रांनो. हे बघा, हे बघा इकडे आता मित्रांनो म्हटलं ना कोकणामध्ये आता सोबत वारा पण आणि पाऊस एकत्र येत आहे. हे बघा इकडे पाहू शकताय तुम्ही. आणि मित्रांनो सध्या कोकणामध्ये म्हणजे पाऊस आहे ना सारखा थांबतोय, येतोय जातोय येतोय जातोय सारखा करतोय. मध्ये थांबतो अर्धा एक तास, परत लागायला सुरुवात, अशी थांबत थांबत सारखा लागतो. हा बघा. <laughs> सानू सानू काय तू आहेस काय पाठी? मंडळी हे बघा पाहू शकताय तुम्ही. काय करतो ते माधुरू? बघा मित्रांनो आता परत जोरदार आलाय. हा बघा ते वरतून मित्रांनो रस्त्यावर जे पाणी आहे ना ते पाकडीने येतं, आता खाली वाहत वाहत येईल. पाणी वरती भरलं ना की मग येईल वाहत जोरदार एकदम, आणि ते डायरेक्ट खाली जाईल पाकाडीन सरळ. कातलवाडीमध्ये जे नदी आहे ना, म्हणजे आमच्या वाडीच्या मध्ये आणि कातलवाडीच्या मध्ये नदी आहे, तर तिला मिळतंय पाणी. हा बघा आता पाऊस मित्रांनो थांबलाय तसा, तर जोरात नाही लागत आहे, थांबलाय. तर मित्रांनो आपल्या कोण चॅनलवर नवीन असेल त्याने लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.